ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
प्रत्येक वेळेला सिगारेट ओढल्यामुळेच कर्करोग होतो असं अनेकांच्या तोंडातून आपण ऐकलेलं आहे. पण फक्त सिगारेटमुळेच नाही, तर इतरही अनेक कारणं आहेत ज्यामुळे कर्करोग होतो. ती नेमकी कोणती कारणे आहेत हे पाहूया. नमस्कार, मी अर्पणा आणि तुम्ही पाहताय Tee Cha Jaagar news. भारतातील फुफ्फुसाच्या कर्करोगाचे रुग्ण सामान्यतः परदेशातील रुग्णांपेक्षा 10 वर्षे कमी वयाचे असतात. भारतात 50%हून अधिक फुफ्फुसाच्या कर्करोगाचे रुग्ण असे आहेत ज्यांनी आजपर्यंत आयुष्यात कधीही सिगारेट ओढलेली नाही. याचा अर्थ असा की हा आजार फक्त धूम्रपान करण्यापुरता मर्यादित राहिलेला नाही. तर एका अभ्यासात असं लक्षात आलंय, नॉन स्मोकर लोकांमध्ये फुफ्फुसाचा कर्करोग होण्यामागची प्रमुख कारणं म्हणजे प्रदूषण, कामाच्या ठिकाणी विषारी रसायनांचा संपर्क आणि इतरांच्या धुरात श्वास घेणं, म्हणजेच पॅसिव्ह स्मोकिंग. यामध्ये सर्वात मोठं कारण म्हणजे हवेत असलेले PM 2.5 सारखे सूक्ष्म विषारी कण. याशिवाय एस्बेस्टोस, क्रोमियम, कॅडमियम, आर्सेनिक आणि कोळशाचा धूर देखील हानिकारक आहे. याशिवाय काही लोकांमध्ये हा आजार अनुवांशिक कारणामुळे, हार्मोनल बदलामुळे आणि आधीपासून असलेल्या फुफ्फुसाच्या आजारामुळे देखील होऊ शकतो. भारतात दरवर्षी 72,510 नवीन फुफ्फुसाच्या कर्करोगाचे रुग्ण आढळतात आणि सुमारे 66,279 जणांचा मृत्यू होतो. हे आकडे भयावह आहेत. आता प्रश्न हा आहे, हे आकडे आपण बदलू शकतो का? तर याचे उत्तर आपल्या रोजच्या सवयींमध्येच लपलेले आहे.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.